Ganpati Bappa.
Ganpati Bappa Morya, Mangal Murti Morya.
Welcome to my YouTube channel. Channel.
नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर चला आजचा दिवस तो आला ज्यासाठी आपण इथे गावी आलो आहे आणि आज बाप्पा येतील. आता सगळीच मंडळी निघालेत खालती बाप्पा बाप्पाला आणायला. तर परीची आंघोळ चालली आहे, आयुषची तयारी झाली. आयुषने आपले कपडे वगैरे चेंज करून तो गेला तिथे वरती आपल्या जुन्या घरी बाप्पा आणण्यासाठी. तर आता परीची आंघोळ वगैरे होईल, वर्षाची तयारी होईल. तर आपली तयारी झालेली आहे. आपलं काय गावचं टी शर्ट आणि ट्रॅक. तर चला आपण पण जाऊया बाप्पा आणण्यासाठी. तर चला आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या गावातले, आमच्या वाडीमधले जे काही बाप्पा असतील, जे काही बाप्पा बसवतात तर ते सर्व आज तुम्हाला पाहायला भेटेल मित्रांनो. तर नक्कीच आमच्या व्हिडिओला बघा आणि आमच्या गावातले जे बाप्पा आहेत जे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन तर त्या सर्व व्हिडिओ तुम्ही बघा असं मी तुम्हाला विनंती करीन. आणि चला मग जास्त काही न बोलता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला आपले भांडूपचे बंधू बापू हे सुद्धा निघालेत. घारे आलाय हा, सर्व मंडळी खाली येत आहेत.
तो काय आला तो काय
वा चला, ही आहे खरी गावातली मजा, बरोबर ना? हा, ही कोकणातली मजा. जसं आपलं मंडळ मुंबईमधलं जातं की बाप्पा आणण्यासाठी, तसं आपल्या गावातून घराघरात माणसं निघतात. काय बाळा,
तो आपण ह्याच्यात काढलं रामाच्या व्हिडिओच्या टायमाला माहिती आहे ना, पण तुमचा कॉन्टॅक्टच नाही.
माहिती आहे माहिती आहे माहिती आहे माहिती आहे मला. हा तर नमस्कार, मी तुम्हाला ओळखत ना असं होईल काय? हा
तुमच्या फोनवर असे आमची रिक्वेस्ट काहीतरी.
नाही मग बघितली असेल कदाचित मी.
नाही नाही बघितलं म्हणजे तुमच्या फोनवरती आम्ही लगेच बघत बघत असतो, पण तुमचा फोन नंबर आमच्याकडे नाही. मग आता म्हटलं फोन तरी काय करायचं.
नाही नाही नंबर काय एवढा मोठी गोष्ट नाही आहे, तुम्ही आता पण घेऊ शकता.
हो, पण ते आता माझा फोन माझ्याकडे नाही, नंतर घेऊया आपण.
चालेल चालेल बरं, हो नक्की नक्की, मी हाय विसर्जनपर्यंत हाय घरी.
हां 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 चालेल.
हां हां चला काय गणेश गणेश भक्त आलेत गावात, गावातले कोकणातले गणपतीचे भक्त आलेत.
काय बोलले काकांना? काकांना सल्यूट दे. राम राम कर, राम राम कर
आई शपथ हे बघ बेटा, राम राम कर.
काकांना, राम राम कर. असं राम राम कर, राम राम.
ganpati bappa morya. चला उशीर करू नका, पोचा, आम्ही येतोच. काय दत्ता, ganpati bappa morya. मंगल मूर्ती, अरे उंदीर मामा की मोरया. होय दादा,
अरे काय हाय कुठे रे?
मोरया मोरया मोरया.
हे विकास भोसले, प्रशांत भोसले यांचे पण बाप्पा आलेले आहेत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, अरे उंदीर मामा की. हे मित्र आमचे आले तिथे, पण फोन पण करत नाही, काय नाही यायला. आम्ही काय मागणार नाही तुमच्याकडे.
आम्ही आलो रात्री, त्यामुळे आमचं डेकोरेशन पेंडिंग होतं.
हा.
आम्ही आता डेकोरेशन कंप्लीट केलेलं आहे.
अ, फोन करायचा ना.
डेकोरेशन पेंडिंग करून आता आम्ही जस्ट गणपतीचं आगमनासाठी इकडे उपस्थित आहोत सगळेजण.
हा.
Thank you मित्रा.
आय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला, तुमचे बाप्पा आले, आमचे बाप्पा अजून यायचे, म्हणजे तयारी व्हायची आहे. मित्रांनो, हा आनंद असतो आपल्या कोकणातला आणि भरगच्च kokan असं वाटतं की अशा वेळेला असं वाटतं की सर्व माणसांना दुःख सगळ्या गोष्टी विसरले जातात. आणि हे बघा, आपली सगळी मित्रमंडळी आले. अरे, तुमचे टी शर्ट तुम्ही घाला रे. नाही नाही, तुम्ही ते आम्ही हे टी शर्ट घालून फिरतो, तुम्ही तुमच्या गावाला टी शर्ट घाला.
आपण पाहू शकता आपल्या मंडळाने असे खूप छान असे टी शर्ट छापलेले आहेत गणपतीसाठी.
काय?
तर आपण पाहू शकता, हे बघा,
नाही, ही गोष्ट ठीक आहे, पण आमचे टी शर्ट कुठे आहेत?
याला कट करायचा, याला कट करायचा.
नाही नाही नाही, आता असून दे, कट ना करणार रे. पण इकडे बघ, अरे आमचे आमचे टी शर्ट कुठे आहेत?
तुमचे टी शर्ट तुम्हाला भेटलेले आहेत, ते तुमच्या घरी ऑलरेडी पोहोचलेले आहेत असं तुम्ही म्हणू नाही शकत.
नाही बाबा, आहे नाही. हे आम्ही गा मुंबईत असताना म्हणता गावी देणार आणि गावी असल्यानंतर मुंबईत देणार. <laughs>
रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर बघा, सर्व आज आनंदीमय आहे. सर्वांच्या चेहऱ्यावरती, मनामध्ये सर्वीकडे आनंदच आनंद आहे. चाकरमानी ज्या क्षणाची वाट बघत असतो, जसं आपण म्हणतो की बरेचशी लोक जर गावाला येत नसेल, मी तर आधी येत नव्हतो, आता दोन वर्ष झाली मी गावी येतोय. तर चाकरमानी म्हणतात ना की ज्या क्षणाची वाट बघत असतो की गणपतीला आम्ही गावी जाणार, गणपतीला आम्ही गावी जाणार, असं मी बऱ्याचपैकी ऐकलं असेल. तर मी तो ते क्षण हेच आहेत. तर हा बघा छोटा नन्ना मुन्ना कलाकार हा गणपती मूर्ती बनवतो. आणि हा श्लोक तू प्रत्येक वर्षी येतो ना, कसं वाटतं तुला बाप्पाला इथं आल्याच्या नंतरला गावी?
हा. बरं बरं.
हा, म्हणजे काय काय म्हणजे क- कशासाठी येतो गाव? आपल्या मुंबईला पण असतात ना ग- गणपती?
हा हा.
हा, तर असो
आणि ते घरात नाही बसत, एकच मोठा असतो.
आहे ना, असून दे असून दे, चल खूप छान.
आणि एकच मोठा असतो ना, तेव्हा ते एकत्रित जायला नाही देत आणि काय काय मुलांना प्रसाद पण नाही भेटत.
हां हां, असं आहे. अरे नाही नाही, असं काय नाही, बाप्पाचा प्रसाद सर्वांना भेटतो. ठीक आहे. काय जबरदस्त.
तर बघा मित्रांनो, हे साखर म्हणजे सर्व आपल्या तयारीमध्येच आलेले आहेत. मुंबईपासून बँड बाजा सर्व म्हणजे बाप्पांच्या आगमनासाठी पूर्ण तयारी केलेली आहे. गणपती बाप्पा! आता नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर कसं वाटतंय आज बाप्पा येणार आपले आणि आपण ज्यासाठी इथं आलोय की बाप्पाचे आगमन होतील आज?
प्र प्रत्येक कोकणी माणसाला हा आजचा दिवस खूप महत्त्वाचा असतो.
हा हा बरोबर.
प्रत्येक गावात, जसं आमचं गाव जिल्हा रत्नागिरी, तालुका खेड, मुक्काम पोस्ट खोपी, ह्या गावात जसे गणपती आपण एन्जॉय करतो सगळ्या गोष्टी, ह्या गोष्टी आपण मुंबईत राहून आपल्याला मिळत नाही आहेत.
हा हा
पण आज इकडे येऊन आपण काही काम करणारे कुठे हरवले आहेत, पण आपण इकडे येऊन तेवढा एन्जॉय करतोय.
नाही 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 नाही. आज आज कुठेतरी त्या गोष्टी हरवल्यात मुंबईमध्ये.
भले कोणाला नोकरीला नोकरी धंदेवाल्यांना मिळत नसेल यायला, काय नसेल, पण आम्ही पण त्यातलेच आहोत, काय असं वेगळं नाही, पण आम्हाला मिळतंय काही ना काहीतरी करून आम्ही येतोय, पद्धत येते.
म्हणजे आज पारंपरिक पद्धतीने आज कोकणामध्ये जो गणपतीचा जो काही सण आहे तो साजरा केला जातोय.
आणि याची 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 सुरुवात याची सुरुवात जरासा कॅमेरा पलटी मारतो आणि बघा आमचा गणपती कसा येतोय.
मस्त आहे बघा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया, गणपती आले आमचा बघा गणपती.
अरे आले रे आले.
हे ही जी ही जी पद्धत आहे किंवा ही जी मजा आहे ही मुंबईत नाही आहे हो, समजलं का?
नाही खरं हे बँड बँड बाजाची पद्धत ना, आपलं जे काय आहे ना की मिळ.
आहे की नाही? हा, जे आम्ही एखादा ढोलकी, हे बघा, गणपतीचा जय जयकार.
अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मुंबईमध्ये तुम्ही हजार बँजो लावा, लेझिम नाचवा, काही करा, पण जी ही मजा आहे ही मजा तुम्हाला तिथे कुठेही मिळणार नाही.
नाही खरं माझं का माणूस म्हणजे मी गणपतीत कधी गावी आलेलो नाही.
हा हा,
हे दुसरं वर्ष माझं आहे. एकदा एक वर्ष असं म्हणेन की मी बायकोचा वौसा होता त्यासाठी गावी आलेलो आणि ते गणपती बाप्पा मी पाहिले होते. तर नाही इथंच केला होता आपला, हा आपल्या इथंच केला.
चला वावसा तू शिरगावात केलास ना? इथेच केलास? हा ठीक आहे,
तर तो व्यवसाय इथं केला होता आणि ताबडतोब निघून गेलो होतो. तेव्हा विसर्जन वगैरे असं बघितलं नव्हतं मी, पण ह्या टायमाला बघतोय तर हाय म्हणजे माणूस की माया प्रेम आपुलकी या सर्व गोष्टी जपलेल्या आहेत.
चालेल. सगळं आहे, सगळं आहे आणि सगळी मजा आहे. जे आमच्याकडे बाला डान्स, भजन, आत्ता रात्रभर आणि दुपारचं कोणच झोपणार नाही हे सहा दिवस सगळं.
महिला जागरण म्हणा, पुरुष जागरण म्हणा, असं भरपूर काय आहे.
आत्ता ही जी मजा आजपासून चालू होईल, फक्त आमच्या वरुण कृपाने फक्त थोडासा आम्हाला साथ देऊ दे पावसाने, की जेणेकरून आम्हाला बाहेर पडायला, बस तेवढंच होऊ दे, मजा होणार, एन्जॉय करायचा.
हा बस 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 एन्जॉय करायला.
गणपती बाप्पा.
अरे उंदीर मामा की. अरे आले रे आले आले रे आले गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अरे उंदीर मामा की.
आमच्या बाप्पांची अजून तयारी झाली नाही, सर्व तयारी करतायत, म्हणून मी तर रस्त्यावरतीच उभा आहे की जेणेकरून त्यांची तयारी झाली तर आम्ही सर्व इकडनं असं एकदम जाऊ आणि आमच्या बाप्पा जो आहे तो आता घेऊन येऊ. काय श्लोक?
हा.
तर श्लोकच्या पण घरची तयारी झालेली नाही आहे ना श्लोक?
तिथं आई कुठे आहे?
आता अजून तयारी झालेली नाही, तेव्हा मी तर रस्त्यावरतीच उभा आहे की इथं गावातले जे काही बाप्पा जातील येतील तर त्या सर्वांना आपल्याला पाहायला भेटेल आणि त्यांच्यासोबत व्हिडिओ करायला भेटेल. आयुष बघा, आयुषचा फिरतो हिरो बनून. काय आयुष?
हा.
अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती, अरे हुंदीर मामा की, अरे आले रे आले, आले रे आले. गणपती बाप्पा मोरया मोरया, मंगल मूर्ती, अरे हुंदीर मामा की. अब यांचा बाप्पाला मोरया मोरया. अरे आले रे आले, आले रे आले, गणपती बाप्पा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला तर मंडळी, अशा प्रकारे आपले बाप्पा विराजमान झालेले आहेत. तर आता आपण ते प्रशांत भोसले यांच्या घरी आलेलो आहेत. आता आमच्या कोकणामध्ये, आमच्या गावामध्ये, खोपी गावामध्ये आमचे बाप्पा विराजमान झालेले आहेत. तर हे प्रशांत भोसले, विकास भोसले, हे रुपेश भोसले, हे यांचं घर आणि यांचे बाप्पा आहेत. तर यांच्याकडे आपण जेव्हा बाप्पा आले त्यावेळेस मला थोडा वेळ कमी भेटला. तर आता आपण इथं आलोय. तर प्रशांत भोसले, काय कसं वाटतंय आपल्या बाप्पा जे कोकणामधले आपले जे बाप्पा येतात त्याबद्दल आपण एवढे धावपळ करून इथं मुंबईपासून तर आपण गावापर्यंत येतो, तर तुम्ही काय, तुम्हाला काय तुमचे म्हणजे मन मन मनोभाव सांगा तुमच्या असं.
मस्त वाटतंय, खूप आनंद खूप आनंद वाटतोय. दरवर्षी दरवर्षीप्रमाणे हा गणपतीचा विराजमान झालेला आहे आमच्याकडं. आमच्या भोसले परिवारकडून सगळ्यांना गणपतीच्या पहिल्या प्रथमच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज दरवर्षीप्रमाणे गणपतीचं विराजमान होऊन आज इथं आनंद आनंद आमच्या इथं म्हणजे असं वाटतंय की म्हणजे कोकणात एक मजा वेगळी असते. जशी आज आमच्या खोपी गावातली एक प्रथा आहे की गणपती विराजमान करत संध्याकाळी परत डान्स असतात, परत महिलांचे कार्यक्रम असतात, खूप असे कार्यक्रम असतात, छान वाटतंय आज
म्हणजे थोडक्यात बोलायचं झालं तर आता म्हणजे धमालच आहे. म्हणजे को कोकणातले जे बाप्पा आता जे येतील आणि जे आलेले आहेत, विराजमान झालेले आहेत, तर आजपासून म्हणजे सर्वांचे जागरण म्हणा, महिलांचे, पुरुषांचे, असे प्रत्येक गोष्टीचा एक आनंद होणार आहे.
एकदम मस्त.
प्रत्येक गोष्टीचा क्षणाक्षणाचा आनंद घेता येईल असं थोडक्यात मनाला काही हे नाही. तर चला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
तर चला मंडळी, नमस्कार सर्वांना आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा.
खूप सारं लाईक आणि शेअर पण करा हा.